दोन डिसेंबरला देवळाली प्रवरा नगर नगर परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. त्यासाठी आता अ, राजकीय वातावरण तापू लागलंय. प्रभाग क्रमांक तीन मध्ये देखील तुल्यबळ लढत होताना दिसते. या ठिकाणी शिवसेनेचे अ, उमेदवार आहेत, अ, महिला उमेदवार आहेत वैशाली कोबरणे आणि अ, पुरुष उमेदवार आहेत बापूसाहेब अ, मुसमाडे. तर एकंदरीत या ठिकाणी अ, जी लढत आहे ती लक्षवेधी ठरते. त्याचबरोबर आपल्यासोबत अ, शिवसेनेच्या अ, का जुन्या कार्यकर्त्या आहेत. काय सांगाल की अ, या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरू झाली, आपण मतदारसंघ पिंजून काढताय, काय वाटतंय?
मी तशी शिवसेनेची गेली अठ्ठावीस वर्षापासून एक शिवसैनिक आणि महिला पदाधिकारी म्हणून ठाकरे गटामध्ये पंधरा वर्ष मी काम केलं. संजय गांधी समितीवर मी शासकीय समितीवर पाच वर्ष काम केलं. चांगल्या प्रकारे लोकांना डोलाचे प्रकरण त्यांची मंजूर करून आणली. परंतु शिंदे साहेब हे जे सुरुवातीपासून आमच्या सोबत होते, तर शिंदे साहेब जेव्हा साहेबांनी वेगळा पक्ष स्थापन केला तेव्हापासून मी साहेबांच्या सोबतीला आले. साहेबांच्या कार्यावर मी आम्ही प्रेरित होऊन आज जे सर्व हे दोन उमेदवार आम्ही या मतदार नऊ नंबरमध्ये दिलेत, ते दोन्हीही उमेदवार असे आहेत की त्यांचा ज्याच्या त्याच्या परीनं त्यांच्या त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. आणि इथं पैशापेक्षा किंवा आर्थिक परिस्थितीपेक्षा मनुष्यबळ कुणाकडे जास्त आहे या निवडणुकीत हे महत्वाचं असतं.
आता राज्यात भाजप सेनेची युती आहे, इथे मात्र समोरच भाजपचे उमेदवार आहे, कसं बघता?
काही नाही, आम्ही त्यांना बंधू म्हणूनच बघतो. परंतु एक आनंद पण आहे की आज आम्ही पहिल्यांदाच या देवळाली प्रवरा नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा असा स्वतंत्र असा पॅनल आम्ही तयार केला, तोही आनंद आहेच. आणि ते बीजेपी जरी समजा महायुतीत असेल तरी ते पण आमचे काही शत्रू पक्षाचे नाही किंवा विरोधक नाही, आम्ही त्यांना बंधू म्हणूनच आमच्या त्यांच्याकडे आम्ही चांगल्या उद्देशाने बघतो.
अ, महिला उमेदवार आहेत अ, वैशाली कोबरणे. आपण जे आहे ते सकाळपासून म- प्रभागामध्ये पिंजून काढतायत, मतदारांच्या भेटीगाठी घेतायत, काय वाटतं मतदारांमध्ये अ, काय असा उत्साह वाटतोय?
प्रतिसाद सगळ्यांचा चांगला आहे.
अ, आता अ, काय व्हिजन असणार आहे तुमचं अ, भविष्यातलं?
मी बचत गट योजना हे आणणार आणि त्या राबवणार.
अ, पुरुष उमेदवार आहेत बापूसाहेब मुसमाडे. काय सांगाल की आता आपण मतदारांच्या भेटीगाठी घेतायत, प्रभागामध्ये अ, अर्ज भरल्यापासून अ, जे आहे ते भेटतायत, एक मतदारांमध्ये काय वाटतंय?
आम्ही मतदारांना सांगतो, आमचं धनुष्यबाण या चिन्हावर आम्ही उभे असून आपली एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पॅनल तयार झालेला आहे आणि लाडकी बहीण योजनाचे आम्ही तुमचे भाऊ आहे लाडक्या बहीण योजनातून, आणि मतदारांचा त्या गोष्टीवर प्रतिसाद चांगला आहे. लाडकी बहीण घराघरापर्यंत पोहोचलेली आहे याचा आम्हाला बी आनंद आहे.
अ, काय व्हिजन असणार आहे आपलं शिवसेनेचं या नगर परिषदेमध्ये भविष्यात?
येथे समाज धार्मिक कार्यक्रमातून आम्ही समाजसेवा करणार आहे. त्याच्यानंतर नागरिकांचे छोटे मोठे प्रश्न असतील तर त्याच्यावर बी विचार करून आम्ही तोडगा काढणार आहे. आधी पण आम्ही पंधरा वीस वर्षापासून हे काम करीत आलेलो आहे.
अ, समोरच्या उमेदवाराचं काय आव्हान असणार आहे? भाजपचे उमेदवार आहेत समोर, तुल्यबळ लढत होताना दिसते, काय वाटतं?
हे ज्याच्या त्याच्या क- कामावर त्या गोष्टी अवलंबून राहतील. मेहनत केल्यानंतर यश हमखास भेटतं, हे एवढं वाक्य आम्ही लक्षात ठेवून काम करणार आहोत.
अ, विश्वास वाटतोय कशाच्या जोरावर?
आम्ही आम्ही स्वतःच्या कामावर जास्त लक्ष देतो. अं, बाकीच्यांच्या मतदारांच्या विश्वासावर मतदान मतदारांच्या विश्वासावर आम्हाला आमच्या कामाचं पावती मिळेल.
कामाच्या बळाची पावती मिळेल आणि भविष्यात संधी मिळेल असं देखील मत या ठिकाणी उमेदवारांनी व्यक्त केलंय. कॅमेरामन राजेंद्र आढावसह Govind Phunge, S nine media, Rahuri.